तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, मार्केटमध्ये बऱ्याचशाच कंपन्या आपले शेअर्स या ठिकाणी बायबॅक करत असतात आणि आज देखील आपण एका अशाच कंपनीबद्दल चर्चा करणार आहोत ज्यांनी आपले स्टॉक्स बायबॅक करण्याचं ह्या ठिकाणी ठरवलेलं आहे. आणि मित्रांनो, बायबॅकचं जे प्राईस आहे ते इतकंही चांगलं प्राईस नाही आहे, पण ठीकठाक प्राईस आहे आणि एक चांगले रिटर्न्स आपल्याला ह्या ठिकाणी मिळू शकतात. सो ह्याविषयीच आपण चर्चा करणार आहोत की ह्या कंपनीच्या स्टॉक्सच्या बायबॅक ऑफरमध्ये आपण ह्या ठिकाणी पार्टिसिपेट करायचं आहे का नाही. पण मित्रांनो, पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती की चॅनलवर नवीन असाल सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून ते देखील आर्थिकदृष्ट्या ह्या ठिकाणी साक्षर बनू शकतील. सो चला, जास्त वेळ मी दौडत नाही, सर ह्या ठिकाणी व्हिडिओची सुरुवात करतो. ज्या कंपनीबद्दल आपण चर्चा करणार आहोत त्याचं नाव आहे ह्या ठिकाणी Transport Corporation of India Limited. आता कंपनी काय करते थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. कंपनी काय करते, ज्या काही मोठमोठ्या कॉर्पोरेट कंपनीज आहेत त्यांना लॉजिस्टिक अँड सप्लाय चेन मॅनेजमेंटच्या ज्या काही सर्व्हिसेस आहेत त्या प्रोव्हाइड करण्याचं ह्या ठिकाणी काम करते. म्हणजे थोडक्यात जे काही कार्गो ट्रान्सपोर्टेशन असतं, म्हणजे एक्सपोर्ट इम्पोर्ट करण्यासाठी जे कार्गो ट्रान्सपोर्टेशन असतं ते करण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. लॉंग टर्ममध्ये रिटर्न बघू शकता मित्रांनो, म्हणजे डोळे तुमचे बाहेर येतील इतके चांगले रिटर्न्स आहेत. 45,860% रिटर्न्स दिलेले आहेत 2002 पासून. 5 वर्षाचे रिटर्न्स बघू शकता 293%, एका वर्षाचे रिटर्न 43% आणि ह्यामध्ये एका महिन्याचे रिटर्न 16.7% आणि 5 दिवसामध्ये 12% ह्या ठिकाणी काय आलेले आहे, रॅली आलेली आहे. कारण कंपनीमध्ये काय झालेलं आहे, बायबॅक ऑफर झालेला आहे आणि कंपनी फंडामेंटली चांगली असल्यामुळे ह्या ठिकाणी बायबॅकचा लाभ घेण्यासाठी बऱ्याचशाच लोकांनी ह्या ठिकाणी स्टॉकमध्ये खरेदी केलेलं आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय. सो मित्रांनो बघा, बायबॅकचं प्राईस काय असणार आहे. सो मित्रांनो, ह्या ठिकाणी एक 1200 रुपयाच्या प्राईजवरती कंपनीचे शेअर्स काय केले जातील, बायबॅक केले जातील आणि ही व्हॅल्यू किती असणार आहे मित्रांनो, तब्बल 13,33,000 शेअर्स जे आहेत, ओके, 13,33,000 शेअर्स कंपनी काय करेल, आपल्या गुंतवणूकदारांकडून बायबॅक ह्या ठिकाणी करणार आहे असं यांनी ठरवलेलं आहे. म्हणजे रिटर्न जो आहे तो मॅक्सिमम जर तुम्ही पाहिलं तर 50 रुपये पर शेअरच्या हिशोबाने आपल्याला काय मिळेल, रिटर्न मिळेल. म्हणजे एक साधारणतः 4-4.5% फायदा आपल्याला ह्या ठिकाणी मिळणार आहे. आणि इतक्या कमी रिटर्नसाठी बायबॅक ऑफरमध्ये पार्टिसिपेट करणं मला तर ह्या ठिकाणी योग्य वाटत नाही. त्यापेक्षा इतके चांगले रिटर्न्स तर आपल्याला आठवड्याभरात एखाद्या स्विंग ट्रेडमध्ये किंवा एखाद्या छोट्याशा ट्रेडमध्ये मिळून जातील. सो ही काही खास जास्त काही चांगली बायबॅक ऑफर आहे असं मला तर ह्या ठिकाणी वाटत नाही आहे. कंपनीच्या फंडामेंटलचा जर विचार केला मित्रांनो, कंपनीचे फंडामेंटल्स फारच जास्त उत्तम आहेत. कंपनी बघा, एक ह्या ठिकाणी मिड कॅप कंपनी 8,921 कोटींचं मार्केट कॅप आणि पी जर पाहिलात तुम्ही, पी ह्या ठिकाणी खूप कमी आहे, 24चा ह्या ठिकाणी पी आहे आणि 1146चं प्राईस आणि 258 रुपयांचं काय ह्या ठिकाणी बुक व्हॅल्यू आहे. बुक व्हॅल्यूच्या दृष्टिकोनातून जर आपण पाहायला गेलं तर स्टॉक जो आहे तो साधारणतः एक 4 ते 4.5 पटीने ह्या ठिकाणी काय आहे, महाग आपल्याला सध्या दिसत आहे. रिटर्न ऑन इक्विटी 19चा आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड 19.9चा, म्हणजे एक साधारणतः 20% तुम्ही ह्या ठिकाणी पकडून चालू शकता. म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने कंपनी आपला बिझनेस डेव्हलप करते असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. जर सेल्सचा विचार केला तर ऑलमोस्ट 2013 पासून आतापर्यंत सेल्स काय झालेले आहे, दुप्पट झालेले आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी निदर्शनास येते. आणि नेट प्रॉफिटचा विचार केला तर 70 कोटींवरून डायरेक्टली 363 कोटींचा प्रॉफिट ह्या ठिकाणी कंपनीने कमवलेला आहे 2013पासून. सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ जर कंपाऊंडेड आपण ह्या ठिकाणी ग्रोथ पाहिले तर सेल्समध्ये प्रॉफिटमध्ये 17% कंपाऊंडेड प्रॉफिट ग्रोथ आहे 10 वर्षामध्ये आणि सेल्समध्ये तुम्ही पाहिलं तर 6% सेल्स ग्रोथ आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. आता बॅलन्स शीटचा विचार करा, बॅलन्स शीट खूप जास्त उत्तम वाटली मला. 16 कोटींचं मार्केट कॅपिटल आहे, सॉरी इक्विटी कॅपिटल आणि 1988 कोटींचे रिझर्व्स आणि 194 कोटींची कर्ज आहेत कंपनीवरती आणि त्याच्या अगेन्स्ट इन्व्हेस्टमेंट बघा 543 कोटींच्या, म्हणजे खूप चांगला आणि हेल्दी फंडामेंटल कंपनीने काय केलेलं आहे ह्या ठिकाणी मॅनेज केलेला आहे. त्यामुळे कंपनीचा जो काही लाँग टर्मचा जो काही रिटर्न आहे तो तुम्हाला इतका जास्त एक्स्ट्रॉर्डनरी ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. प्रमोटरची होल्डिंग बघू शकता 68% आणि ह्या ठिकाणी 2.92% FISची होल्डिंग आणि 12.18% ह्या ठिकाणी DISची होल्डिंग. म्हणजे DIS आणि FISने सुद्धा आपली होल्डिंग मित्रांनो कमी केलेली नाही आहे, उलट ह्यामध्ये वाढवलेली आहे. आणि प्रमोटर आपली होल्डिंग काय केलेली आहे, प्रमोटर्सने सुद्धा आपली होल्डिंग गेल्या काही वर्षामध्ये ह्या ठिकाणी वाढवलेली आहे. सो हे खूप जास्त पॉझिटिव्ह सायन्स आहेत. सो डेफिनेटली जर तुम्ही बायबॅकसाठी ह्या ठिकाणी पार्टिसिपेट करणार असाल तर हा स्टॉक तुम्ही बाय करू शकता किंवा लॉंग टर्मसाठी सुद्धा तुम्ही हा स्टॉक बाय करू शकता. पण मित्रांनो सध्या तरी माझ्या मते बायबॅकची जी काही ऑफर आहे ती मला इतकी जास्त काही खास वाटली नाही, त्यामुळे फक्त बायबॅकच्या दृष्टिकोनातून हा स्टॉक बाय करू नका. त्यापेक्षा तुम्ही एखादा स्विंग ट्रेड जरी घेतला तरी तुम्हाला आठवड्याभरामध्ये इतके रिटर्न सहजासहजी मिळू शकतात. सो मित्रांनो आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. भेटतो अशाच एका नवीन कंटेंट आणि नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत good bye, take care and have good time. Thank you very much to all of you.